नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नामस्मरण करताना जांभई येणे आणि मन विचलित होतं या मागचे अदृश्य रहस्य काय? भक्तीमध्ये बसलेलं मन, ओठांवर दत्तगुरूंचं नाव, आत्मा एकाग्र होतोय असं वाटतं, पण एवढ्यात एका पाठोपाठ एक जांभई येते आणि मन भुरकन इथे तिथे उडून जातं. का बरं होतं असं? भगवंताचं नाम घेताना शरीर कंटाळल्यासारखं का वाटतं? मन का स्थिर राहत नाही? आज आपण जाणून घेणार आहोत या प्रश्नामागचं अदृश्य अध्यात्म. सर्वसामान्यपणे जांभई येणं म्हणजे आळस किंवा थकवा असं मानलं जातं, पण नामस्मरण करताना ती येणं हे शरीरातील बदलते ऊर्जा प्रवाह सूचित करतं. संत म्हणतात, जेव्हा नामस्मरण केलं जातं तेव्हा तुमचं अंतरंग झाडून काढलं जातं. शरीरातून जुनी जड नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. अनावश्यक विचार, भीती, चिंता, वासना यांचं निर्गमन होतं आणि त्यातच जांभई ही एक लक्षण ठरते. तुम्ही जेव्हा खरं मनापासून नाम करता तेव्हा जांभई येणं म्हणजे तुमच्या आत काहीतरी शुद्ध होतंय. खरं तर भगवंताचं नाम ऐकताच मन शांत व्हायला हवं, पण बरंचसं मनाचं नियंत्रण आपल्या हातात नसतं. सांसारिक विचारांची सवय मनाला एक विचारांची सवय आहे. अज्ञात विरोधी शक्ती. जेव्हा आपण भगवंताच्या जवळ जातो तेव्हा नकारात्मक शक्तींना त्रास होतो. पूर्वसंचित कर्म. ज्या क्षणी आपण नाम घेतो त्या क्षणी जुनी कर्म डोके वर काढतात. इगोचा संघर्ष. नाम घेताना मीपणा विरघळतो आणि अहंकार त्याचा विरोध करतो. जेव्हा आपण नामस्मरणात मन लावतो तेव्हा आपलं मन, बुद्धी आणि अहंकार हे तिघेही गोंधळात पडतात. त्या गोंधळातच विचारांची गर्दी वाढते, पण त्यातूनच सुरुवात होते एक आध्यात्मिक क्रांती. काय करावं जेव्हा जांभई येते आणि मन भरकटतं? जांभईला विरोध नका करू, ती येऊ द्या. ती एक ऊर्जामुक्ती आहे. मन विचलित झालं तर पुन्हा नामस्मरणाकडे वळा. विचारांवर लढाई नको, नामाचा शरणागतपणा ठेवा. श्वासाकडे लक्ष द्या. मन खेचून आणण्यासाठी श्वास हा उत्तम पूल आहे. स्वतःशी प्रेमाने बोला. मी चुका करत नाही, मी साधना करत आहे असं मनाशी सांगा. वेळ निवडा. पहाटे, संध्याकाळ किंवा निद्रानंतर नामासाठी शांत वेळ प्रभावी ठरतो. जांभई आणि विचलित मन हे भक्तीतले शत्रू नाहीत, ते फक्त संकेत आहेत की तुमचा अंतरंग जागं होतंय, स्वच्छ होतंय आणि भगवंताकडे प्रवास सुरू झालाय. ज्यांच्या नामस्मरणात अडथळे येतात त्यांचं नामस्मरण अधिक प्रभावी असतं, कारण अडथळा नेहमी तिथेच येतो जिथे प्रकाश निर्माण होतो. मित्रांनो, आजपासून जांभई आली, मन भरकटलं तरी थांबू नका. हे सर्व अध्यात्माच्या मार्गावरचे पायऱ्या आहेत. नामस्मरण करत राहा, तेच आपल्या उद्धाराचे साधन आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.